हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत चटपटीत डाळ खिचडी. त्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत. सोबतच मी दोन टमॅटो कट करून घेतलेले आहेत. इथे मी हिरवी मिरची उभी चिरून घेतली आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि माझ्याकडे लाल सुकी मिरची नाही आहे तडक्यासाठी, सो मी लाल ओली मिरचीच घेतलेली आहे. तुम्ही तडक्यासाठी लाल सुकी मिरची यूज करू शकता. इथे मी डाळ बॉईल करून घेतलेली आहे. इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ दोन प्रकारच्या डाळी मी यूज केलेल्या आहेत. डाळ मी कुकरमध्ये सेपरेट बॉईल करून छान स्मॅश करून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला राईससुद्धा बनून तयार आहे. आता पातेल्यामध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यानंतर मग त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यानंतर मग त्याच्यामध्ये राई घालायची आहे. राईसुद्धा छान तडतडू द्यायची. त्यानंतर कढीपत्त्याचे 10-12 पानं घालून घ्यायची आहेत. त्यानंतर मी याच्यामध्ये हिरवी मिरची घालत आहे. हिरवी मिरची तुम्हाला जितकं तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. आता मी यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट घालत आहे. थोडीशीच घालायची आहे, पण त्यामुळे तुमच्या दाल खिचडीला खूप छान टेस्ट येईल. मी यात कांदा आणि टमॅटो आता एकत्रच घालत आहे, कारण माझं तेल खूप जास्त गरम झालं आहे, सो फटाफट शिजून जाईल. तेल सुटेपर्यंत खूप छान परतून घ्यायचं. यात मी मीठसुद्धा घालत आहे, त्यामुळे आपला कांदा आणि टमॅटो जे आहे ते लवकर सॉफ्ट होतील. चला आता आपण याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाले पण ॲड करून घेऊया. जेवणात मसाले नीट पडले की जेवणाची चव एकदम रुचकर होते, नाही का? आता मी गरम मसाला पण ॲड करत आहे, त्यामुळे आपली दाल खिचडी खूप चटपटीत होईल. आता हे मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे, त्यामुळे कलर छान येईल. इथे तुम्ही पाहू शकता छान तेल सुटायला लागलेलं आहे. आत्ताच आपल्याला डाळही ॲड करून घ्यायची आहे. डाळ थोडी घट्ट होती, सो मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. तुम्ही तुमच्या अंदाजाने त्याच्यामध्ये पाणी ॲड करा, सो that दाल खिचडी जी आहे ती खूप जास्त दाटसर होणार नाही. डाळीला एक उकळ आला की त्यामध्ये आपल्याला राईस ॲड करून घ्यायचा आहे. दाल खिचडीसाठी डाळ आणि भाताचं प्रमाण हे सेम ठेवायचं आहे किंवा मग डाळीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं तरीही चालेल, पण राईस हे थोडं कमी असलं पाहिजे, सो that आपली दाल खिचडी खूप जास्त टेस्टी आणि मऊ बनते. ही दाल खिचडी तुम्ही तुमच्या लहान मुलांनाही देऊ शकता किंवा वयस्कर माणसांनाही खायला खूप छान लागते. आपली ही दाल खिचडी ऑलमोस्ट बनून तयार आहे. आता आपण तडक्याची तयारी करू. इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं. आता इथे मी राई आणि जिऱ्याची तडका देत आहे. सोबतच थोडी कढीपत्त्याची मी पानं टाकली आहेत आणि लाल मिरची घालणार आहे. आता इथे चवीप्रमाणे आपण लाल तिखट घालूया. आता हे सगळं मिश्रण आपल्याला खिचडीमध्येही ॲड करून घ्यायचं आहे आणि आपली तडकावाली खिचडी रेडी. चला मग गरमागरम खिचडी कांद्यासोबत सर्व करू.